KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.
मुरूम शहरात विश्वकर्मा पूजन दिन सोहळा उत्साहात संपन्न. विराट विश्वकर्मा संघटनेचा पुढाकार. मुरुम तारीख 17 येथील विराट विश्वकर्मा संघाच्या वतीने दिनांक 17 वार बुधवार रोजी मुरुम येथील अशोक चौकातील महादेव मंगल कार्यालयात प्रभू विश्वकर्मा पूजन व कामगार दिन उत्साही वातावरणात संपन्न झाला. या प्रसंगी विरक्त मठ उस्तुरीचे मठाधिपती कोरणेश्वर महास्वामी यांच्या शुभ हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बालाजी पांचाळ तर जिल्हा अध्यक्ष परमेश्वर सुतार, ब्रह्मकुमार राजूभाई भालकटे, ब्रह्मकुमारी सरिता बहिंजी, जिल्हा उपाध्यक्ष धनराज पांचाळ, जिल्हा सचिव संदीप पांचाळ, पाणी पुरवठा अभियंता पवन कुमार सुतार आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते प्रभू विश्वकर्मा यांच्या प्रतिमेचे पूजन, दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मनोगतपर मार्गदर्शन केले. यावेळी शहर परिसरातील उपस्थित समाज बांधवांचा सन्मान करण्यात आला. मुरुम शहर अध्यक्ष गोविंद महामुनी, उपाध्यक्ष लक्ष्मण पांचाळ, सचिव परमेश्वर पांचाळ, प्रमुख मार्गदर्शक दिलीप पांचाळ, कार्यकारिणी सदस्य महादेव महामुनी, सदस्य विवेकानंद महामुनी, बाबू सुतार, संजू सुतार, अमोल पांचाळ, शिवा सुतार, मोनप्पा सुतार आदींनी परिश्रम घेतला. महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता संपन्न झाली.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.